बाली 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 बाली. बाली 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 बाला बाली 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 आ का.
हाय सर्वांना, हाय हाय. झालं का दुपारचं जेवण सर्वांचं? तुझं ड्रेसला घाण लागते.
बाली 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 बाली.
नको आलं बाबा.
बाली बाबा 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 बाबा.
इकडे इकडे.
बाबा. बाबा बाबा.
जा पाठीमाग पाठीमाग बस. गप ना, गप ना. हो हो हो, ते नाही लागत. खाली बस. हो, खाला फोड, हाला फोड, हा हाला फोड असा. मला दे, मला दे काढून, मला दे. कुठं टाकलं? नाही टाकलं. आणि पप्पाचा रुमाल धर. रुमाल असतो ना पप्पाचा रुमाल. पप्पाला द्यायचं नाही ना? नाही. असं घाम पुसू घे, असं घाम पुसी, असं असं पुसी घाम.
लाईक डन, सर्वजण लाईक करा. माग सरक, माग सरक. ओके, काय काय बघू. मराठीत कमेंट करा, मला जास्त वाचता येत नाही इंग्रजी. मराठीत कमेंट करा. फिरवू नको म्हणले, समजतं तुला? हे ना पुस माझा हात पुस. हा, माझ्या हाताला पुस. हा. अयो, पोलीस आला, पोलीस आला, पोलीस आला, पोलीस आला बघ की, हो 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 हो. हो, हिला नाही, आमच्या पोरीला नाही नाही. अमोल नमस्कार ताई. कॅमेरा फिरा नाही गेलाय. हो, कॅमेरा फिरा नाही गेलाय. मी असं दाखवते ह्या साईडला. हे बघा, इकडे इकडे इकडे. तुला हे तर उतरते का? इथं उतरायचं का? इथून उतरायचं का? इथून उतर. हा, इकडं इथून उतर, इकडं. इथून दिसतंय का बघ बरं. कॅमेरा फिरा नाही गेला. हे बघा, या साईडला दाखवते तुम्हाला. दिसतंय का? हा, गरमी होईल गाडीत, मस्त हवा येते. इथेच बस, इथेच बस. ती पोलीस येते, पोलीस येते. खाली बस, हा, असं बस, बस, पाय सोड खाली. हा, खाली नको जाऊ. काय? हा, पप्पा नाही तर पप्पा इकडून आले. चल चल लवकर. बाय बाय, चल लवकर. इथं बस. हा, इथं बस, माझ्या जागा, माझ्या जागेवर बस. हा, चल लवकर वरे. हो पप्पा तिथे दिसलं का तुला? दिसलं का? दिसलं का? इथं बस, माझ्या जागा, माझ्या जागेवर बस. पप्पा आलो काय? पप्पा आलो. हो हो हो.
Papa.
हं, सर पलीकडे मला बसू दे जरा. आलो का पप्पा? आलो का?
Good afternoon ma'am, good afternoon. Comment मराठीत करा. हाय. पाऊस आहे का? पाऊस नाही, पण आभाळ आले भरपूर आणि गरमी पण होईलेली. हाय. कुठली सिटी आहे ओळखा ही. मला साईडला दाखवतो. कुठली सिटी आहे ओळखा. अरे, पाणी सांगू का? टोपण कुठे आहे? टोपण कुठे वाटली जा? दरवाजात पाणी. आणि इकडं. टोपण, टोपण. ते राहू दे, परत लागते प्यायला. टोपण लावतो. अरे, टोपण कुठं टाकलं?